शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025च्या प्रचाराची रणधुमाळी सर्वत्र रंगली असून प्रभाग क्रमांक 7 अ च्या उमेदवार माजी नगराध्यक्षा सौ अनिताताई जगताप यांच्या प्रचार फेरीला उदंड प्रतिसाद मिळत असून आपल्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळात शिर्डीच्या विकासात त्यांचे असलेले योगदान हे न विसरण्यासारखे असून अतिशय निर्भीड आणि महिला भगिनींचा बुलंद आवाज तसेच शिवसेनेची वाघीण म्हणून त्यांची प्रतिमा आहे. समाजातील तसेच साई भक्तांच्या विविध प्रश्नांवर आंदोलने व वेळप्रसंगी आमरण उपोषण करणाऱ्या अनिताताईंच्या प्रचाराला महिला भगिनींसह नागरिकांची मोठी गर्दी होत असल्याने तसेच त्यांच्या प्रभागातील अविरत सुरू असणाऱ्या कार्याच्या अनोख्या पद्धतीमुळे त्यांचा विजय निश्चित असल्याचं मानलं जात आहे. महिलांसाठी विविध उपक्रम राबवून महिला सक्षमीकरण करणाऱ्या सौ अनिताताई विजयराव जगताप यांची तोफ पुन्हा एकदा शिर्डी नगर परिषदेत लवकर धडाडताना दिसेल.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.